करबुडे गाव म्हणजे मी तुम्हाला खरं सांगायचं म्हणजे कुठल्याही वाडीत जावं.
तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओ सहर्ष स्वागत. तर आजचा आपला व्लॉग नाही आहे, काय म्हणता येईल आपला आजचा व्लॉगला video Emotional vlog.
Emotional blog.
Emotional म्हणण्यापेक्षा आजचा आमचा आजचा
जेवढा जेवढा चांगला आहे तेवढा मनाला हेलकावणार पण आहे.
व्हिडिओ म्हणूया आपण.
हो.
तर व्हिडिओच्या मार्फत आम्ही तुम्हाला आज एक आमच्या करबुडे गावाची एक बँक म्हणजे पंचक्रोशीची बँक आहे. तर त्या बँकेतले आमचे त्यांची एक रिक्वेस्ट होती आम्हाला की जे व्हिडिओ बनवता त्या व्हिडिओमार्फत माझा एक हा व्हायला पाहिजे.
तुम्ही हां, व्हिडिओ व्हायला पाहिजे,
म्हणजे कशाबद्दल त्यांचा आज रिटायरमेंटचा दिवस होता, तर त्या दिवसानिमित्त त्यांचा आपण व्हिडिओ बनवूया, म्हणजे बनवा माझा, त्यांचा रिक्वेस्ट होती.
हां, रिटायरमेंटचा दिवस होता.
तर आम्ही ॲक्सेप्ट केली तरी पण आम्हाला होतं की आपण घ्यावं, तर आम्ही ते करण्यासाठी आलो आहे.
रिक्वेस्ट तरी पण आम्ही रिक्वेस्ट न करता म्हणजे त्यांनी रिक्वेस्ट तर केली पण आमच्या मनातून होतं की त्यांना एकदा तरी व्हिडिओमध्ये घ्यावं. हो पण धन्यवाद.
तर बाकीचा ब्लॉग तुम्ही कंटिन्यू बघा, व्हिडिओ कंटिन्यू बघा.
तर ते बघत राहतील. धन्यवाद. मित्रांनो नमस्कार, मी संदेश मोहिते. तर आज या ठिकाणी करबुडे फाट्यावर विदर्भ कोकण ग्रामीण बँक शाखा करबुडे, भारत सरकार बँक ऑफ इंडिया व महाराष्ट्र शासनाचा उपक्रम, हे या बँकेचं सगळं हे आहे, म्हणजे नाव आहे. तर आजचा दिवस जेवढा आनंदाचा आहे तेवढा तो आमच्या मनाला लागणार सुद्धा आहे. तर आज मंडळी सांगायचं एवढंच आहे की हा वांगणी कसोप कोळंबे म्हणजे तुम्हाला सांगतो पावसमार्ग एक रोड आहे, त्या ठिकाणी हे आमचे काका करबुडे टू रत्नागिरी हे येऊन जाऊन प्रवास करायचे. आणि त्यांना बँकेमध्ये कसली पदवी तुम्हाला शिपाई म्हणून जवळजवळ त्यांनी 7 वर्षे आणि हां, त्यांची नोकरी होती, हां सर्व्हिस.
करबुडे बँकमध्ये सर्व्हिस.
ते आज त्यांची शेवटची म्हणजे <laughs> बोलू शकत नाही पण नंतर तुम्हाला सांगतो. पण त्यांना सगळ्यांचं म्हणजे सगळ्यांबरोबर ते चांगलं बोलभाषा राहून हां सगळ्यांनी मिसळून त्यांनी आज म्हणजे आम्हालाच वेगळं वाटतं सांगताना की काय बोलायचं आणि काय नाही.
सांभाळ मिसळ,
पण आज त्यांचा एक सर्व्हिसचा शेवटचा दिवस, ती येत राहणार पण सर्व्हिस हां जिथं कार्यरत होतो तिथं थोडंसं सोडते वेळी काहीतरी वेगळं वाटतं, असा हा व्हिडिओ बनवत होतो. तर काकांना एक दोन शब्द फक्त बोला सांगणार आहे मी. तर काका, तुम्ही येऊन जाऊन 7 वर्ष राहिलात, तर तुमचा तिथपासून सुरुवात प्रवास कसा झाला?
चांगला आहे ना,
चांगला झाला. लोकांनी काय आपल्याला तुम्हाला काय व्यवस्थित मान सन्मान दिला
तेव्हा मान दिला.
आपल्या गावातल्या,
आपल्या गावातली सगळं करबुडे का पंचक्रोशीत सगळं जेवढे जेवढे बँकेकडे संबंध आहेत त्या लोकांनी व्यवस्थित तुम्हाला हे केलेलं आहे.
करबुडे गावात मान सन्मान. हो हो.
काकांचे दुसरं म्हणजे आम्हाला आमच्याकडे कधी गॅरेजला वगैरे आले, गॅरेजला वगैरे कधी आले तर आम्हाला काय सरळ कधी बोलले नाही, पण तो माणूस मनानं मोठा होता, तोंडावर बोलून जायचा आणि आहे आणि राहणार सुद्धा, पण तोंडानं मोठा होता.
तर आम्हाला काय ठेवायचं नाही. मनाने मोठा आहे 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 म्हणा. हो
आणि काय बोलण्याची आता हेच होत नाही, कारण जरा मनाचं वेगळं वाटतंय, कारण आज शेवटचा म्हणजे सर्व्हिस रिटायरमेंट होते आणि आम्हाला ते सोडून जाणार आहे थोडक्यात.
हां,
तर आता पुढचा ब्लॉग आम्ही तयार कंटिन्यू चालू ठेवू.
नमस्कार.
हां, बोला.
आजच्या या कार्यक्रमाचे उत्सवमूर्ती आपले कमलेश लिंगायत, त्यांचे चिरंजीव, आपले ग्राहक वर्ग, मान्यवर ग्राहक वर्ग, सर्व कर्मचारी वर्ग, या सगळ्यांचं आजच्या कार्यक्रमात मी इथे स्वागत करते. आजचा दिवस म्हणजे आपले संदेशवाहक श्री केरू लिंगायत, हे मुद्दाम उल्लेख करायचं काय, त्यांचं नाव ऑफिशियल त्यांचं नाव केरू आहे. आणि ही आमच्या सगळ्यांच्या आठवणीत राहणारी गोष्ट आहे की तेव्हा जेव्हा जॉईन झाले तेव्हा ज्या मॅडम होत्या त्यांना जरा हे केरू नाव असं हे का असं वाटलं, त्यांनी त्यांचं नवीन बारसं केलं आणि त्यांना ते कमलेश हे नाव दिलं आणि हे आपल्या ग्रामीण बँकेत एवढं फेमस झालं की कमलेश ही व्यक्ती कोणीही विचारलं तरी ग्रामीण बँकेतलं खात्रीने सांगू शकेल की अरे आपला जवळचा माणूस अशा याने. आणि खरोखरच त्यांचं वागणंही तसंच आहे. आता आम्हाला सवय झाल्यामुळे अरे कमलेश म्हणा ही सवय झाली आहे, पटकन हो येत नाही, पण त्यांच्याबरोबरच्या कामाचा सहवास माझा रत्नागिरी शाखा, तेव्हाचं हेड ऑफिस आणि आता करबुडे शाखेत, म्हणजे आधीच्या टेन्युअरला पण तेव्हा ते इथे होते, आताच ते हे सलग 4 वर्षाचं झालं, त्यामुळे त्यांच्यावर काम केलं ते आहे भरपूर काळ. त्यामुळे ते दिवस जे काउंटडाऊन चाललेलं होतं, कमलेश रिटायर्ड होणार, 4-6 महिने राहिले, 4 महिने राहिले म्हणता म्हणता शेवटी आजचा दिवस हा तुझ्या आहे. आता इथल्या आपल्या शाखेला त्यांची तर खूपच मदत म्हणजे खूपच होत होती. आत्तापर्यंत त्यांनी अतिशय प्रामाणिक सेवा केली, अतिशय विश्वासाने काम केलं. जसं आपण म्हणतो विना अपघात सेवा, इतकी 35-36 वर्षाची सेवा त्यांनी नियमित शिपाई म्हणून केली. त्याच्याही आधी डेली वेजेस म्हणून ते आपल्याकडे होते, म्हणजे या बँकेशी जवळपास 37-38 वर्षाचा त्यांचा संबंध आहे आणि प्रत्येक स्टाफशी त्याचे मित्रत्वाचं नातं आहे आणि तेवढ्याच त्याने ते जपले, त्याच्या कुटुंबियांनीही ते जपले, सगळ्यांशी एकमेकांशी वागलं. आणि कर्मचारी तर असतातच आपल्याबरोबर, ग्राहक वर्गाशी सुद्धा त्याची एवढी मैत्री आहे. त्यांना चांगली सेवा देण्यासाठी तो खरोखरच आत्तापर्यंत झटत आला. कोणाचं काम अर्जंट कसं करून द्यायला हवं हे त्याने दाखवून दिलं आहे सगळ्यांना. आणि हे आज आपण इथे ठेवले की चिन्ह प्रत्येकाच्या दृष्टीने आपण केलेल्या बँकेच्या किंवा नोकरीच्या सेवेनंतर हे मिळणं ही अतिशय गौरवाची गोष्ट आहे. आणि त्याने आपल्या ह्या सेवाकाल, नोकरीचा जो सेवाकाल अतिशय चांगल्या पद्धतीने पूर्ण करून ही गौरवचिन्ह त्याला आता बँकेकडनं आलेली आहेत. आपण ती आता त्यांना प्रदान करणार आहोत. त्यांनी आतापर्यंत जे सहकार्य केलं त्याबद्दल मी खरोखरच त्यांची ऋणी आहे.
त्याबद्दल मी त्यांना धन्यवाद देते. आणि असंच त्यांचं जे आनंदी आयुष्य आहे, म्हणजे बघितल्यावर हा आता 60 होऊन रिटायर होतोय असं कुणालाही पटत नाही आहे. असंच त्याचं चिरतरुण राहू दे आणि आनंदी आयुष्य जाऊ दे त्याला आणि त्याच्या कुटुंबियांना आनंददायी, आरोग्यदायी दीर्घायुष्यासाठी, भविष्यकालासाठी मी माझ्या वतीने आणि आपल्या करबुडे शाखेच्या वतीने आणि आपल्या बँकेच्या वतीने शुभेच्छा देते. असंच राहा, आनंदी राहा. बँकेकडून पाठवण्यात आलेली सन्मान चिन्ह आपण त्यांना देऊया. बँकेच्या वतीने पाठवण्यात आलेली. आजपासून बाबांना घरी सहन करण्यासाठी.
कोण गेले त्यांना काय? 2 वर्ष आमचे गुरव भाऊ आपल्या मित्रासारखे झाले. आज रिटायरमेंट होत आहे.
कर्मचारी संघटनेच्या वतीने जाधव सर सत्कार करतात. हो. या. कुणाला आपल्या मनोगत व्यक्त करायचे असतील तर करूया. मग दोन शब्द व्यंग्यात बोलतील.
मी नाही बोलणार.
बस.
हो, बोला असेल.
नमस्कार. या बँकेत
हो काका.
विदर्भ कोकण शाखा करबुडे यांचे आपले मॅनेजर मॅडम रोजे मॅडम, मॅनेजर आमचे सर जाधव सर, तसेच आमचे ऑफिसर चेके सर, सिनियर ऑफिसर आपले जानी मॅडम, आरती मॅडम आणि मॅडम. आज आमचे जवळजवळ 35 वर्ष झाली निवृत्त होतात आमचे कम्युनिटी दुर्गे. हे यांचे त्यांचा स्वभाव मुळात चांगला होता. म्हणजे कसं, ते एखाद्या गोष्टी करायची म्हटलं ना, ते पूर्ण करत नाही ते करायचेच नाही, पण ते चांगले करायचे. एखाद्या गोष्टीमध्ये त्यांनी सर्व्हिस चांगली दिली आणि वेळेवर जाऊन सगळ्या गोष्टी करायच्या. एखादं काय चुकलं तर लगेच आरडाओरडा करून लगेच सांगायचे. असं त्यांचा स्वभाव होता. आणि वडिलांसारखं त्यांनी मला पण चांगलं मानले की हे कर, ते कर, हे केलं पाहिजे. कसं आहे, जरी शिक्षण कमी असलं, पद जरी कमी असलं, अनुभवाच्या गोष्टी आहे ना, तर त्यांच्याकडे भरपूर होत्या, ते आमच्याकडे नाही. मी जरी शिकलो तरी आमच्याकडे अनुभव नाही. त्यांच्या अनुभवातून माणूस जेव्हा मोठा होतो ना, तेवढं शिक्षणातून मोठा होतो. हे त्यांचा अनुभव मी त्यांना जाणवलं. आणि अजूनपर्यंत त्यांनी, मी त्यांच्या हाताने भरपूर काम केलं, तरी शिकलो तरी मला त्यांचा अनुभव नाही. त्यांच्या अनुभवातून मी भरपूर काम केलं आहे आणि तो अनुभव आम्हाला आलेला आहे. त्यांनी चांगलं सहकार्य केलं अजूनपर्यंत आणि त्यांच्या पुढे जीवनात त्यांना यशस्वी जीवन चालू राहील. आपले सहकार्य.
सर्वांना नमस्कार. काकांबद्दल काय बोलायचं म्हणजे मी 1 ऑगस्ट 2023ला जॉईनिंग केली. त्या सर्वात पहिले काकांचीच भेट झाली. त्यानंतर एवढा टाईम झाला, म्हणजे भांडण झालं, काय झालं, सर्वात म्हणजे सहकार्य मला काकांकडनं तेवढंच भेटलं. आणि काकू पण मला नुसतं फोन करून काय आहेस, कशी आहेस, काय खाल्लं का, काय नुसतं काकांकडे काय काय पाठवून देणार. दोघांचा एकदम इथे आहे रत्नागिरीत, पण असं काय वाटलं नाही एकटेपणा, तर त्यासाठी thank you. आणि आता जरा टिंगल माझी कमीच उडवली जाईल बँकेत. सगळे आम्ही आठवण काढू काकांना. आता पुढे हॅपी रिटायरमेंट दोघांना पण. फिरा आता, बस झालं ते काम.
आज आपल्या शाखेचे श्री कमलेश काका हे सेवानिवृत्त होत आहेत. तरी त्यांना पुढील आयुष्यासाठी शुभेच्छा. त्यांचे पुढील आयुष्य सुख, समृद्धी आणि आरोग्यदायी जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. गणपतीच्या शुभेच्छा.
बाईने सांभाळून घेतला नाही आणि आवर्जून माझ्या रतन मॅडमने आणि सामंत मॅडमने ज्या वेळेला मी लागलो, आता स्पष्ट सांगायचं म्हणजे त्यावेळेची माझी परिस्थिती वेगळी होती. म्हणजे मी ॲक्च्युली बँकेत असायचो नाही.
म्हणून तेव्हा
ते 2-2:30 वाजले की मी कुठे जायचं ते माझ्या मला माहिती, पण तरी पण मला त्या दोन मॅडमनी 87 साली मला सांभाळून घेतलं. आणि जशी शाळेतनं पोरांना चिठी यायची की पोरगा असा करतोय, तसं माझ्या वडिलांना त्या चिठ्ठ्या द्यायच्या आणि बोलावून, त्यावेळेला मोबाईल नव्हते, पण त्यांनी मला लय भरपूर सहकार्य केलं, तेंडुलकर मॅडम आणि रतन मॅडम.
आणि त्या ह्याच्यातून तू राहिलास बँकेत.
हां, त्या ह्याच्यातून राहिलो मी, त्यांच्यामुळे राहिलो.
हा, म्हणून ही इतकी वर्ष पुढे नोकरी करू शकली.
भावाने लावलं, महेंद्र भावाने त्यांना लावलं, त्यांनी लावलं म्हणून ते पुढे.
हा, हो.
सांभाळून घेतलं नाही सगळ्यांनी.
हा.
बऱ्याच चुका होत्या, म्हणजे बऱ्याच म्हणजे दुसरं काही नाही, माझी दांडी मारणं हेच मोठी चुकी होती, बाकी कुठल्याही गोष्टीची चुकी नव्हती. हे सगळ्या शाखाधिकाऱ्यांनी जेवढं ते सांभाळून घेतलं नाही, त्यांचा आभारी आहोत.
हा,
म्हणजे मॅडमना आभारी मानायला जे के
बँकेने कायम सगळं धन्यवाद.
हो हो
मॅडमचे पण.
कितीतरी अधिकारी तुझ्या बरोबर काम, सगळ्यांच्या बरोबर काम केलंस ना तू, केतकर साहेब, चोपदार साहेब, आर्गे साहेब, किती.
हो हो हो, त्यांचे सगळ्यांचे मी आभारी आहे.
हा,
केतकर साहेब, चोपदार साहेब, आर्गे साहेब, कीर साहेब आवर्जून माझा माणूस जवळचा म्हणजे कीर साहेब.
आणि कीर साहेब.
ते शिव्या बिव्या बँकेत घालायचे, पण त्यांच्या मनात काय नाही आणि ते म्हणजे एकदम जवळचे संबंध. हे जान्हवी मॅडम आता कोण मस्करी करायला कोण नाही.
हो.
हां, मी तिला रोज यांच्याबरोबर मस्करी करायचो, सगळ्यांबरोबर, फक्त भांडलो नाही तो ठीक आहे झाला. म्हणजे त्यांचे माझे चांगले संबंध जुळायचे एवढंच.
हा, जय
हो का? हो का? तुमच्या निवृत्तीला तुम्ही काय करायचं?
म्हणजे त्यांनी शेतीची आवड आहे, शेळ्या पालनाची आवड आहे, गुरांची आवड आहे, पण त्यात आता ते
हो, शेतीची आवड आहे. ते म्हणजे
ते रमणार.
रमतील, ते आवडीचा विषय आहे तो त्याच्यात ते.
<laughs>
होय ना.
आमचंच आहे करबुडे गाव.
तर येणार तर तिथून बोला तुमच्याकडे तर येणार बँकेत.
करबुडे गाव म्हणजे मी तुम्हाला खरं सांगेन, म्हणजे कुठल्याही वाडीत जावं, मी कोणाला पण शब्द टाकला, बाबा मला दोन माणसं पाहिजे, तरी लगेच येणार.
हो.
हा फायदा माझा बँकेत तिथं येऊन झाला. कामाला लोक सगळी कधी नाही म्हणणार नाही, एवढं होतं. तू बोल ना.
मी कसं बोलणार?
कधीच नाही. गॅरेजला गाडी गेली तर पहिली माझी घ्यायची, मी त्याला बडबडायची.
संदेशला बोलतो आता.
आणि एवढा एवढा हा की माझी गाडी बंद कुठली पडली तो लगेच घरी येणार.
पावसला पण यायचं.
पावसला तुम्ही दोघे येणार.
नाही, तो त्या संदेशची सवय आहे. तुलाच काय कोणाची गाडी असते ती संदेश धावला.
हे खास काय.
असं अशा प्रकारे आमचा ब्लॉग कंटिन्यू झालेला आहे.
काका, झालं की खाली या.
आजच्या सोहळ्याला आपण सर्व उपस्थित राहिला याबद्दल सर्वांचे आभार.
सगळ्यांनी आता मी रोज हे टीव्हीवर बघित राहणार.
ते द्या ना. हो ना.
काकांचा एक्सायटेडपणा लय डेंजर आहे, बघू शकता तुम्ही. तुम्हाला कसं वाटतंय?
एक नंबर वाटतंय.